Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
करगणीत तीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा. शालेय गणवेशातच भरला वर्ग, गुरुजी थेट आले वर्गात.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. Atpadi तालुक्यातील करगणी इथं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी एकत्र तीस वर्षांनी शाळा भरवली. वयाची पंचेचाळीस पार केलेल्या विद्यार्थ्यांनी शालेय गणवेशात प्रार्थनेसह वर्ग भरवला आणि त्यावेळच्या शिक्षकांसह धडे गिरवत बालपणाचा आनंद घेतला. करगणीतील श्रीराम हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. वयाच्या पन्नासीकडे वाटचाल केलेल्या या माजी विद्यार्थ्यांनी खास त्यावेळचा खाकी छड्डी, पांढरा शर्ट व टोपी शालेय गणवेश परिधान केला आणि प्रार्थनेनं शाळेची सुरुवात झाली. सुमारे तीस वर्षापूर्वी दहावीपर्यंतचं शिक्षण घेऊन आयुष्याला आकार देण्यासाठी बाहेर पडलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांचा सन्मान त्यांच्याकडून पुन्हा करत एकदा पाठ्यपुस्तकाचे धडे गिरवले. शिक्षकांनीही आयुष्याच्या उतारवयात जुन्या आठवणींना उजाळा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एकत्रित येण्याच्या उपक्रमाचं कौतुक केलं, तर सर्वांना एकत्र करत विस्मृतीत गेलेले शालेय मित्र शाळेतील आनंदाला दत्तात्रय खंदारे यांच्यामुळे नव्याने उजाळा मिळाल्याची भावना व्यक्त केली. शाळेतील वर्गानंतर मधल्या सुट्टीत माजी विद्यार्थ्यांनी मैदानावर धाव घेत मौ मौजमजा केली.
तीस वर्षापूर्वी खेळलेले लगोरी, विट्टीदांडू, फुटबॉल, क्रिकेट, खो खो, कबड्डी या खेळाचा नव्याने आनंद घेण्यात आला. त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत दहावीनंतर अनेकांनी नोकरी, व्यवसाय, शेती, घरगृहस्थीमुळे एकमेकांशी दूर केल्याचं सांगत विस्मृतीत गेलेले मित्र नव्याने भेटल्याचा आनंद झाल्याची भावना मांडली.
नमस्कार, मी दत्तात्रय लक्ष्मण कंधारे, राहणार करगणी. आम्ही इथं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचचे विद्यार्थी, तब्बल आम्ही तीस वर्षानंतर इथं जमलेलो आहे. तर आम्ही इथं जमल्यानंतर सर्वप्रथम सकाळी आमचे अ, पूर्वजक, मतलब जे आमचे सर होते, त्यांना आम्ही अ, सकाळ सकाळी म्हणजे त्यांना सन्मानित करून नाश्ता वगैरे दिल्यानंतर परत ना आम्ही आमच्या एकोणीसशे पंच्याण्णव साली जे आम्ही गणवेश, म्हणजे शाळेचा जो ड्रेस आम्ही घालत होतो, तो आम्ही घालून, हाफ चड्डी, पांढरा शर्ट, टोपी घालून आम्ही एन्जॉय असा प- पुराणी आम्ही त आठवणी आम्ही ताज्या केल्या. आणि त्याच्यानंतर जे आम- आमच्या शाळेमध्ये के खेळत जाणाऱ्या आबाधबी, इट्टी दांडू, फुटबॉल आणि क्रिकेट हे खेळ खेळून आम्ही अ, खासपैकी आम्ही एन्जॉय केला. त्याबद्दल सर्व मित्र आम्ही तब्बल तीस वर्षानंतर इथं भेटलेलो होतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.